तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांद्याचे भाव पडायला शेतकरी जबाबदार, कृषी मंत्री कोकाटेंचे वादग्रस्त वक्तव्य. कांद्याला भाव मिळायला लागला की शेतकरी कांदाच लावतो आणि भाव पडतात, असे वादग्रस्त विधान राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. कांद्याचे भाव पडण्यासाठी कोकाटे यांनी एक प्रकारे शेतकऱ्यांना जबाबदार धरले आहे. कृषी मंत्र्यांच्या घरासमोर ठिय्या, बच्चू कडू यांची शेतकरी कर्जमाफीची मागणी, सोबत घेतल्या मशाली. कापसाची आयात होणार दुप्पट, CAIचा अंदाज. देशातील उत्पादन 291 लाख गाठींवर स्थिरावले. गेल्या महिन्यात 294 लाख गाठी कापूस उत्पादनाचा अंदाज होता. महाराष्ट्रातील उत्पादन घट स्पष्ट झाल्याने देशाच्या उत्पादनाचा अंदाजही कमी करण्यात आला. देशातील कापूस वापर 315 लाख गाठींवर राहणार आहे, म्हणजे देशात कापसाला मागणी आहे. दुष्काळग्रस्त भागात वाढवणार सिंचन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सांगोल्यात डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण. भंडारा जिल्ह्यात 57,166 शेतकऱ्यांना दिलासा, 487 कोटींचे वीज बिल माफ, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. लाड सावंगी विभागात पीक कर्ज न भरल्याने शेतकऱ्यांचे खाते होल्ड, वसुलीसाठी बँकांचा तगादा. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकरी आर्थिक संकटात. विमा कंपन्यांनी पुसली शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने. गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीतील नुकसानीची भरपाई अद्याप नाही, केवळ घोषणांचा पाऊस. शेवगावला दिली तुटपुंजी रक्कम, लाभार्थी झाले नाराज. निकषात अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील शेतकरी महिलांना आता दरमहा 500 रुपये, पुढचा हप्ता 25 एप्रिलपूर्वी मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील 11,09,478 महिलांनी अर्ज केले होते. त्यांनी पहिले 3 हप्ते मिळवले, पण आता निकषांच्या तंतोतंत पडताळणीत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ कायमचा बंद करण्यात येत आहे. राज्यात 30 भूप्रमाण भूमापन केंद्रे सुरू होणार, लवकरच 30 जिल्ह्यांमध्ये होणार कार्यान्वित. शेतकऱ्यांना शेतीसंबंधी लागणारे विविध कागदपत्रे मिळवण्यासाठी शासकीय कार्यालयात जायचे लागत होते, परंतु संगणीकृत मिळकत पत्रिका, सातबारा उतारा, जमिनींचे रंगीत नकाशे तसेच फेरफार नोंदीचा उतारा अशा कागदपत्रांसाठी आता भूमी अभिलेख विभागाच्या कार्यालयांमध्ये चकरा मारण्याची गरज नाही. सेतू सुविधा केंद्रांपेक्षा अत्याधुनिक सुविधा आता भूमी अभिलेख विभागाच्या भूप्रमाण केंद्रांमध्ये मिळणार आहे, अशी माहिती भूमी अभिलेख विभागाच्या सूत्रांनी दिली. नवीन दर लागू झाल्यास तुमचे वीज बिल वाढणार, महावितरणने परिपत्रक काढून वीज ग्राहकांना दरवाढीचा दिला धक्का. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी 1 मे पासून अन्नत्याग, शेतकऱ्यांचा निर्णय. सुनावणी घेतल्याशिवाय अधिकाऱ्यांना शेतात पाय ठेवून देणार नाही.
गौरी गणपतीपासून शिदाचा आनंद हिरावला. लाडकी बहीण योजनेमुळे आनंदाचा शिदा योजना गुंडाळली तर नाही ना? वसमत तालुक्यात वादळी वाऱ्याचा कहर, केळी बागा उद्ध्वस्त, आंब्याचा सडा. गिरोगाव भागात 50 एकरच्या वर बागायतीचे नुकसान. दर पडल्याने अंतिम टप्प्यातील द्राक्ष हंगाम कडू. द्राक्ष उत्पादन घटूनही सुरुवातीला चांगले दर मिळाले, मात्र शेवटच्या टप्प्यात व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे दरात प्रचंड घसरण झाली आहे. टोमॅटो उत्पादक झाले लालबुंद. धाराशिव बाजार समितीत आवक वाढल्याने दर घसरले. शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका, शेतकऱ्यांची चिंता वाढली. थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली स्त्रियांची पहिली शाळा. महात्मा फुलेंनी केले अनुकरण, खासदार उदयनराजेंच्या विधानावरून वादंग. तुटवड्यामुळे शेणखताला आला सोन्याचा भाव. शेणखतासाठी शेतकऱ्यांची कसरत. एका ट्रॉलीला 3200 रुपयांपर्यंतचा दर. रासायनिक खते देखील बळीराजाच्या आवाक्याबाहेर. लाखापेक्षा अधिक उत्पन्न तर रेशन कार्ड होणार रद्द. उत्पन्नानुसार नवीन शिधापत्रिका मिळणार, शासनाचे आदेश. उत्पन्नासह रहिवासी प्रमाणपत्र तयार ठेवा. नाफेड NCCFने थेट बाजारातूनच कांदा खरेदी करावा, खासदार भगरे यांची मागणी. शेतकऱ्यांना थेट फायदा मिळावा म्हणून नाफेड व NCCFने थेट बाजार आवारातूनच कांदा खरेदी करावी अशी जोरदार मागणी धरली आहे. लग्नपंक्तीतून वांगे बटाटे गायब, पनीर नसेल तर वाटतो कमीपणा. मेन कोर्ससह स्टार्टअपमध्येही वापर वाढला. मुंबईतच नव्हे तर इतर शहरांमध्येही हल्ले करण्याचे राणाचे कारस्थान होते, NIAचा दावा. राणाच्या पाकिस्तानी साथीदारांबद्दल करणार सखोल चौकशी. बारामती बाजार समितीमध्ये शासकीय मका खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. तपासणी करूनच मका खरेदी होणार. 2 एप्रिल ते 30 एप्रिल कालावधीत ऑनलाईन नोंदणी होणार. सिंचन योजनेचा लाभ क्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पाणी का पोहोचत नाही? पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा उद्विग्न सवाल. मुख्यमंत्र्यांकडून पाहणी पण विमा मिळेना. लाहोरा येथील अनेक अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची स्थिती. लाहोरा आणि नरसिंगवाडी परिसरातील शेतकऱ्यांना अजूनही अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची कोणतीही भरपाई मिळालेली नाही. मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यानंतरही मदतीचे आश्वासन हवेतच. तुळजापूर तालुक्यात अवकाळीचा फटका, आंब्याचे मोठे नुकसान. पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांमधून केली जाते मागणी. अमेरिकेकडून भारतावरील आयात शुल्काला स्थगिती, 9 जुलैपर्यंत दिलासा, कार्यादेश जारी. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच सरपंचांची हत्या, मग दोष कसा नाही? सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदारचा कबुली जबाब हाती. पपईच्या दरात घसरण, उत्पादकांमध्ये चिंता. किलोला 5 ते 6 रुपयांचा भाव, उत्पादन खर्चही निघणे कठीण.
भरड धान्य नोंदणीकडे शेतकऱ्यांचा कल, हरभरा तुरीकडे फिरवली पाठ. 2 एप्रिलपासून सुरू झाली शेतकऱ्यांची नोंदणी, हमी भावापेक्षा जास्त भाव मिळण्याचा परिणाम. कृषी पंपांच्या वीज संयोजनाचा प्रश्न कायम. जळगाव, धुळे जिल्ह्यात सुमारे 4,500 नवीन वीज संयोजन मागणीचे प्रस्ताव गेले अनेक महिने रखडलेले आहेत. चाळीसगाव येथील मिरची बाजार आगीत जळून खाक, 2 कोटींचे नुकसान. ट्रकसह दुचाकी वाहनेही जळाली, मोठा अनर्थ टळला. 84% वाढल्या जातीय दंगली. महाराष्ट्र हे देशातील हिंसाचाराचे केंद्रबिंदू म्हणून उदयाला. आपले सरकार गेले सुट्टीवर, सर्वसामान्यांचा जीव टांगणीवर. जळगाव जिल्ह्यातील 1563 केंद्र बंद, 22 प्रकारचे प्रमाणपत्र वितरणाचे काम झाले ठप्प. मंगेशकर कुटुंबियांविषयी विजय वडेट्टीवारांनी बोलू नये, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा सल्ला. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पूर्व विदर्भाला झोडपलं. बागायतदार शेतकरी आर्थिक संकटात, तोंडचा घास हिरावला. ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाने राज्यातील अनेक भागात दमदार हजेरी लावली आणि या पावसामुळे बागायतदार शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून बळीराजाच्या तोंडाचा घास हिरावला आहे. हरभऱ्याची आवक तिप्पट, दरवाढीचा परिणाम. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील चित्र, 6,000च्या पुढे भाव जाणार असल्याचे संकेत आहेत. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून जामिनावर सुटका, कडेकोट पोलीस बंदोबस्तात हलवले, विमानाने मुंबईला रवाना. आता जुलै ऑगस्टमध्येही देता येणार 10वी 12वीची परीक्षा. खासगी विद्यार्थ्यांना राज्य शिक्षण मंडळ देणार आणखीन एक संधी. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये हळदीची विक्रमी आवक. बाजारात दोनच दिवसात 25,550 क्विंटल हळद. आवक वाढल्याने मोजणीला विलंब. खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यात 14 भरारी पथके सज्ज. आगामी खरीप हंगामाच्या दृष्टीने जिल्ह्यात शेतकऱ्यांना दर्जेदार बी बियाणे, खते व कीटकनाशके मिळावीत या उद्देशाने जिल्हा प्रशासन व कृषी विभागाने भरारी पथकांची स्थापना केली आहे. गाऊन न घालता व शर्टाची बटणे उघडे ठेवून कोर्टात हजेरी, वकिलाला 6 महिन्यांचा तुरुंगवास. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याला 7 तारखेला होणार. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या मध्यस्थीमुळे पगारासाठी 120 कोटी रुपये मिळाले. राज्यात लाई लाई तरी मुंबईचे तापमान कमी. अकोल्यात सर्वाधिक 43.5 अंश तापमान, तर मुंबईत कमाल 33.8 सेल्सिअस तापमानाची नोंद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.